पाथर्डीमध्ये आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागांचं आरक्षण सोडत आज पालिका सभागृहात काढण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी ज्योती कावरे या उपस्थित होत्या. इच्छुकांनी आजपासून लगेचच मतदार संपर्क मोहिमेला प्रारंभ केला. नगराध्यक्ष आरक्षण सोडतीनंतर सर्व पक्षीय नेत्यांच्या हालचालींना सुरुवात होईल.
आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभागाचे आरक्षण सोडती आज पालिका सभागृहात काढण्यात आले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रांताधिकारी ज्योती कावरे तर सहाय्यक म्हणून मुख्याधिकारी वसुधा कुरणावळ आणि नायब तहसीलदार दत्तात्रय लोखंडे यांनी सहाय्य केले. आरक्षण सोडतीसाठी अनेक इच्छुकांसह विद्यमान पदाधिकाऱ्यांनी पालिका सभागृहात गर्दी केली. नव्या रचनेनुसार आरक्षण सोडती निघाल्याने फारशी कुणाला अडचण उरली नाही. पूर्वी स्त्री राखीव होता तो खुला आणि खुल्या प्रभागांना स्त्री राखीवचे बंधन आले आहे. त्यामुळे काही मातब्बरांना आता पदराखालून पालिकेत यावे लागेल. इच्छुकांनी आजपासून मतदार संपर्क मोहिमेला प्रारंभ केला असून नगर अध्यक्ष आरक्षण सोडतीनंतर सर्व पक्षीय नेत्यांच्या हालचाली सुरू होतील. पालिकेच्या एकूण सतरा जागांपैकी नऊ ठिकाणी महिलांना आरक्षण पाडण्यात आले असून या आरक्षणाबाबत प्रांताधिकारी ज्योती कावरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
लोकसंख्येच्या क्रायटेरियानुसार प्रभाग क्रमांक एक अ मधील जी जागा आहे ती अनुसूचित जाती व्यक्तीसाठी राखीव आहे. एक ब ची जागा सर्वसाधारण महिला राखीव आहे. प्रभाग क्रमांक दोन अ नामप्र व्यक्ती राखीव आहे आणि दोन ब सर्वसाधारण महिलांसाठी आपण राखीव केली आहे. जागा तीन अ नामप्र महिलेसाठी राखीव केली आहे आणि तीन ब सर्वसाधारण व्यक्ती. प्रभाग क्रमांक चार अ ही नामप्र व्यक्ती राखीव आहे, तर प्रभाग क्रमांक चार ब ही सर्वसाधारण महिला राखीव आहे. प्रभाग क्रमांक पाच अ ही सर्वसाधारण महिला राखीव आहे आणि पाच ब ही सर्वसाधारण व्यक्तींसाठी आपण निश्चित केली आहे. प्रभाग क्रमांक सहा अ ही अनुसूचित जाती महिला राखीव आहे, तर प्रभाग क्रमांक सहा ब ही सर्वसाधारण व्यक्तीसाठी आपण निश्चित केलेली आहे. प्रभाग क्रमांक सात अ ही ओबीसी महिला राखीव आहे, तर सात ब ही सर्वसाधारण व्यक्तीसाठी आपण निश्चित केली आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये आता तीन जागा आहेत, त्या तीन जागांपैकी दोन जागा आपल्या महिलांना द्यायच्या आहेत. त्याच्यानुसार आपण आठ अ ही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी दिली आहे आणि आठ ब सर्वसाधारण महिला राखीव केली आहे आणि आठ क ही सर्वसाधारण व्यक्तीसाठी आपण निश्चित केलेली आहे.
आरक्षण सोडत आणि प्रभाग रचना ही अशी करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जाती व्यक्ती, ब हा सर्वसाधारण महिलांना. आनंदनगर मुख्य रस्त्याची पूर्व बाजू, अर्जुन बाबा नगर, सावतानगर, आव्हाड वस्ती, परदेशी वस्ती, कोकाटे वस्ती, एडके वस्ती, वामनभाऊ नगर, म्हस्के कॉलनी, हरिजन वस्ती, रामगिरी बाबा टेकडी, खोलेश्वर बँक ते पानखडे वस्तीकडे जाणारा जुना खर्डा रस्ता, वीज बोर्ड ते अगलमुगले घर, डांगेवाडी सगीवर ते आनंदनगर मुख्य रस्ता. प्रभाग क्रमांक दोन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि ब सर्वसाधारण महिलांसाठी. रचना खंडोबा नगर, केरकळ वस्ती, पानखडे वस्ती, बालवे वस्ती, सोनटक्के वस्ती, साखरे, बोरुडे, बुचकुळ वस्ती, लामण वस्ती, तनपूरवाडी, मोरे वस्ती, शेळके वस्ती, चिंचपूर रोडचा काही भाग, फुंदे वस्ती, खोलेश्वर मंदिर परिसर, शिवाजी पुतळा ते शेख बिलाल घरापर्यंत, चांदगाव रोड, वाळुंज शिव काळभैरव मंदिर ते कसबा शनी मंदिर, महिला बचत गट सभागृह ते बिलाल शेख घर. तर प्रभाग तीन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि ब सर्वसाधारण व्यक्ती. रचना कसबा शिवाजी पुतळ्यासमोरील भाग, ब्राह्मण गल्ली, बोडखे बाबा ओटा परिसर, सुतार गल्ली, कासार गल्ली, मूनवाडा, सावतामाळी मंदिर ते सुडके गुरुजी घर, याकूब शेख घर ते ओपन थिएटर समोरील गणपती मंदिर, सावतामाळी मंदिर. तसेच प्रभाग क्रमांक चार मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला. प्रभाग पाच मध्ये सर्वसाधारण महिला आणि ब सर्वसाधारण व्यक्ती. प्रभाग सहा मध्ये अनुसूचित जाती महिला आणि ब सर्वसाधारण व्यक्ती. प्रभाग सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण व्यक्ती. तर प्रभाग आठ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण महिला आणि क सर्वसाधारण व्यक्ती अशी रचना करण्यात आली आहे.
याप्रमाणे आपण ओबीसीच्या पाच, अनुसूचित जातीच्या दोन आणि सर्वसाधारणच्या दहा जागा निश्चित केलेल्या आहेत. यापैकी अनुसूचित जातीमध्ये एक महिला, ओबीसीमध्ये तीन महिला आणि सर्वसाधारणमध्ये पाच महिला आपण आरक्षित केलेल्या आहेत. यानुसार पाथर्डी नगर परिषदेची जी आरक्षण प्रक्रिया आहे ही आपण पूर्ण केलेली आहे. ते प्रोसिडिंग तयार करून आता जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.